झारखंड पोलिसांनी गुरुवारी amit salunkhe याला मद्य घोटाळ्यामध्ये अटक केल्यामुळे विरोधकांच्या आरोपांना आता चांगलीच धार आलेली आहे. amit salunkhe हा सुमित फॅसिलिटीचे संचालक आहे आणि राज्यामधल्या एकशे आठ रुग्णवाहिका यामध्ये आठशे कोटींच्या घोटाळ्याचा हा सूत्रधार असल्याचा गंभीर आरोप sanjay raut यांनी केलाय. यासोबतच आठशे पन्नास कोटींचं कचरा व्यवस्थापनाचं कंत्राट amit salunkhe याच्याच कंपनीला देण्यात आलं. शिंदे पिता पुत्रांचीच amit salunkhe यांच्यावरती मेहर नजर आहे असा आरोपही खासदार sanjay raut यांनी केलाय. याशिवाय हा amit salunkhe हा श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशनचा आर्थिक कणा आहे. अमित साळुंखेने घोटाळ्याचा पैसा या फाउंडेशनकडे वळवला असल्याचा आरोपही sanjay raut यांनी केला.
sumeet facilities हा विषय वाटतो तितका सोपा नाही. maharashtra तला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आहे. ही कंपनी काय आहे, कोणाची आहे? Shrikant Shinde medical foundation, deputy C M उपमुख्यमंत्र्यांचे बाळराजे, त्यांचं एक मेडिकल फाउंडेशन चालवतात, फार मोठी सामाजिक सेवा वगैरे करतायत. या मेडिकल फाउंडेशनमधला जो पैसा आहे हा भ्रष्ट मार्गाने आलेला पैसा आहे, स्पष्ट दिसतंय. कारण हा amit salunkhe त्याचं सुमित फॅसिलिटीजला मोठमोठी कॉन्ट्रॅक्ट देण्याचं काम गैरमार्गानं शिंदे पितापुत्रांनी केलेलं आहे. मद्य घोटाळा समोर आला, त्या व्यक्तीला अटक केली. हा सगळा मद्य घोटाळ्यातला पैसा, या टेंडर घोटाळ्यातला पैसा श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशनमध्ये येतो आणि त्या माध्यमातून सामाजिक कार्य म्हणजे ब्लॅक मनी व्हाईट करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. देवेंद्र फडणवीस यांनी याचं गांभीर्य कळत नसेल तर त्यांनी खरं म्हणजे maharashtra चे मुख्यमंत्री आहोत आपण हे विसरून जायला पाहिजे.